हॅलो, मी karate ला जातो आणि मला karate शिकून खूप चांगलं वाटतं आणि तुम्ही पण karate लावा, हेल्दी जेवण खावा, व्यायाम करत जावा.
हां.
karate सेल्फ डिफेन्ससाठी खूप चांगलं असतं. मी 2 तास karate ला जातो.
वय आहे दर्श?
हो.
हो. तू आदूला पण पंच किक मारतो का रे?
हा.
मारतो? पप्पाला मम्मीला पण मारतो का?
नाही.
नाही मारत? बर. तू खूप छान किक मारतो रे दर्श. मारतो का? <laughs> दर्शला हसताच येत नाही.
का करू सांग?
तू सांग काय करतोस? karate ला गेल्यावर सगळ्यात पहिल्यांदा काय करता तुम्ही?
Running.
Running, warm up exercise करता ना?
अरे हे आणि रोल.
ओके.
रोल करतात.
ठीक आहे, चल दाखव. का करू का स्टार्ट? स्टार्ट करू? 1 2 3 4 5. वा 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 वा. मग दादा कसा पळतोय? दादा exercise ला. हा, 1 स्टार्ट. बरं, स्टार्ट करू का सांग? 1 2 3 4 5. 5 म्हणेपर्यंत तू इथंच आला. त्या मोठेन कशाला म्हणायचं? आता काय करणार आहेस?
10 नको करू. कर, बोल.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
हाय ये. हाय ये.
कुठला? पडला.
थांब थांब थांब.
हा. पंच कसा मारता? चिखल लागला का? चिखल लागला एवढं असं पायाला. किती घाबरव.